हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं Smart Sugran या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये रोजचा स्वयंपाक बनवताना ज्या किचन टिप्स खूपच महत्त्वाच्या आहेत ते पाहणार आहोत. या किचन टिप्स जरी छोट्या असल्या तरी पण स्वयंपाक बनवताना या छोट्या छोट्या किचन टिप्सपासूनच आज आपण उत्तम प्रकारे स्वयंपाक बनवू शकेल. जेव्हा कोणतीही भाजी तिखट झाली असेल किंवा खारट झाली असेल तर बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट घाला आणि कोथिंबीर घाला. यामुळे भाजीचा खारटपणा कमी होतो. डोसा एकदम क्रिस्पी होण्यासाठी तांदूळ भिजवताना त्यामध्ये 1 चमचा साबुदाणा किंवा पोहे घालावे आणि चवीला छान लागावा म्हणून 1 चमचा हरभऱ्याची डाळ भिजत घालावी. यामुळे डोसे मस्त खमंग आणि कुरकुरीत तयार होतात. वरण चविष्ट बनवण्यासाठी ठेचलेला लसूण जास्त घालावा आणि फोडणी दिली की लगेच झाकण ठेवावे. यामुळे फोडणीचा वास वरणाला लागतो, त्यामुळे वरण चविष्ट बनते. दूध किंवा खीर जळाली तर त्यात खायची 2 ते 3 पाने टाकून जरा गरम केल्यास जळकट वास आपोआप निघून जातो. लाल भोपळा, खरबूज, कलिंगड यांच्या बिया उन्हात वाळवून नंतर त्या सोलून साठवून ठेवाव्यात. कोणताही पदार्थ गार्निशिंग करण्यासाठी त्याचा उपयोग उत्तम प्रकारे करता येतो. घरातील साठवणीचे धान्य, डाळी यांना कीड लागू नये यासाठी त्यात हिंगाचे खडे आणि लवंग टाकावे. यामुळे डाळी आणि धान्याला कीड अजिबात लागणार नाही. लसूण बारीक करण्यासाठी मिक्सरऐवजी शक्य तेव्हा खलबत्ता वापरा, भाजीला चव चांगली लागते. घाईत असताना शेंगदाणा आमटी, पिठले, हिरव्या सालीच्या मुगाचे वरण लवकर होते. भाजीऐवजी उत्तम शाकाहारी पर्याय ठरू शकतो. शेंगदाणे भाजण्यापूर्वी शेंगदाण्याला पाण्याचा हात लावून मग भाजावेत. शेंगदाणे खमंग भाजून होतात आणि जास्त दिवस पण टिकतात. उडदाच्या पापडाचे पीठ मळताना ज्या भांड्यामध्ये आपण पापडाचे पीठ मळणार आहोत त्या भांड्याला आणि हाताला तेल लावून घ्यावे, म्हणजे भांडं आणि हात धुताना त्याला चिकटलेले पीठ सहज निघते आणि त्यामुळे आपला वेळही वाचतो. साबुदाण्याच्या पापड्यांना पहिल्या दिवशी जर कडक ऊन मिळालं तर रंग स्वच्छ पांढरा येतो व सहज निघतात. दुसऱ्या दिवशी उलटून वाळवाव्यात. कुरडयाचं पण असंच करावं. उन्हाळी वाळवणातील काही पदार्थ जसे की कुरडया, पापड, सांडगे इत्यादी कडक उन्हाळा सुरू झाल्याशिवाय करायला घेऊ नये, नाहीतर नंतर या पदार्थांना बुरशी लागण्याची शक्यता असते.
उडदाचे पापड लाटताना तसेच इतर कोणत्याही प्रकारचे पापड लाटताना तेलाचा वापर अजिबात करू नये, नाहीतर नंतर पापडांना तेलाचा वास येतो आणि जास्त दिवस टिकतही नाहीत. त्याऐवजी तुम्ही पिठाचा वापर करू शकता. साबुदाण्याचे पापड तयार करताना कधीही साबुदाणा पाण्यामध्ये जास्त वेळ चोळून धुवू नये, कारण यामुळे साबुदाण्यातील स्टार्चचे प्रमाण कमी होते आणि पापड तयार करताना पापड तुटतात. बटाटा चिप्स तयार करण्यासाठी नेहमी जुना आणि जाड सालीचा बटाटा घ्यावा. नवीन बटाट्याचे चिप्स तळल्यानंतर लगेचच लाल होतात, कारण त्यामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते, म्हणून जुनाच बटाटा वापरावा. बटाटा चिप्स तयार करण्यासाठी नेहमी मोठ्या आकाराचे बटाटे निवडून घ्यावे. बटाटे मऊ पडलेले नसावेत, कोंब आलेले नसावेत. एकदम फ्रेश मोठ्या आकाराचे जुने बटाटे वापरले तर बटाटा चिप्स छान होतात आणि बटाट्याचा आकार मोठा असल्यामुळे किसताना वेळही कमी लागतो आणि चिप्ससुद्धा मोठ्या आकाराचे होतात. साबुदाण्याचे पापड तयार करताना जर साबुदाण्याचा चीक घट्ट झाला असेल तर पातळ करण्यासाठी गरम पाण्याचा वापर करावा, थंड पाणी अजिबात घेऊ नये, यामुळे पापड बिघडण्याची शक्यता असते. बटाट्याचा किस किंवा बटाट्याचे चिप्स तयार करण्यासाठी बटाटे चिप्स आणि किस स्वच्छ पाण्याने 4 ते 5 वेळेस धुवून घ्यावेत आणि तुरटीच्या पाण्यात 1 ते 2 तास भिजत ठेवावेत, म्हणजे त्यामधील सर्व स्टार्च निघून गेल्यानंतर पांढरे शुभ्र बटाट्याचे चिप्स तयार होतील. अशा प्रकारे मी ह्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या किचन टिप्स सांगितलेल्या आहेत. या टिप जर तुम्हाला आवडल्यास हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन क्लिक करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.